गेल्या 5 दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये उष्णता होती. 43 डिग्री सेल्सिअस असं तापमान बीड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत होतं. यामुळं नागरिक जे आहेत ते उष्णतेने परेशान झाले होते. मात्र गेल्या 5 मिनिटापासून बीडच्या नवगण राजुरी परिसरामध्ये जे आहे ते पावसाला सुरुवात झाली आहे. जोरदार असा पाऊस सुरू आहे आणि यामुळं आता नागरिकांना उष्णतेपासून दिलासा मिळणार आहे. एकूणच जर पाहिलं तर या ठिकाणी आता मान्सून वारं महाराष्ट्राकडं आगेकूच करत आहे आणि याच पार्श्वभूमीवर या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये पाऊस पडताना पाहायला मिळतोय. या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून बीड जिल्हा हा उष्णतेमध्ये होता. दुष्काळाच्या छायेत सध्याला बीड जिल्हा पाहायला मिळतोय. बीड जिल्ह्यात जवळपास 399 टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. एकीकडं बीड जिल्ह्यातील जे नदी नाले असतील, त्याचबरोबर ते धरणं आहेत, जे मध्यम प्रकल्प आहेत, लघु प्रकल्प आहेत, ते कोरडे ठाक पडलेले आहेत. मात्र आता पाऊस सुरू झाला आहे आणि एकूणच या यंदाच्या पावसाकडं सर्व शेतकरी असतील, बीड जिल्हावासी असतील यांचं लक्ष आहे. कारण की गतवर्षी बीड जिल्ह्यात पाऊस झाला नाही आणि यामुळंच बीड जिल्ह्याचा आता दुष्काळाचा सामना करतोय. मात्र आता पावसाला सुरुवात झाली आणि त्यामुळंच आता शेतकरी असतील आणि नागरिक असतील यांना काहीसा उष्णतेपासून दिलासा मिळणार आहे. विनोद जिरे, saam TV, Navgan Rajuri.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.